पण दादा, मी आज आपल्याला शब्द देतो, या Beed जिल्ह्याच्या मायबाप जनतेच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज चार घड्याळीचे चारीला चारी आमदार असतील आणि महायुतीचे साहीला साही आमदार असतील. भैया साहेब लागले विचार करायला. काळजी करू नका भैया साहेब, आपला विशेष विचार केला जाईल. हा Beed जिल्हा आम्ही लोकसभेची निवडणूक महायुती म्हणून लढलो. कशा प्रकारे निवडणूक झाली या महाराष्ट्राला नाही तर देशाला माहिती आहे. ज्या जात पात धर्मासाठी ही निवडणूक झाली त्याचं मुख्य कंपनच Beed होतं. पण तरी सुद्धा आम्ही फक्त 6,000 मताधिक्यानं तुपे साहेब महायुतीचा उमेदवार या ठिकाणी हरला. आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत दादा महायुतीचे 6ला 6 आमदार आणि यातले घड्याळाचे 4ला 4 आमदार हे तुमच्या पाठीमाग उभं करण्या माझ्या सहित बर का, मला उमेदवारी दिली तर माझ्या सहित घड्याळीचे 4 महायुतीचे 2 असे 6ला 6 आमदार आपल्या पाठीमाग खंबीरपणानं उभे राहतील हे निश्चित ग्वाही या निमित्तानं देतो. आणि आज आमच्या भगिनींना हात जोडून विनंती करतो की ज्या दादानी खऱ्या अर्थानं आज भगिनींचा विचार केला, राज्यातल्या तिजोरीतले 43,000 कोटी रुपये दादांनी तुमच्यासाठी दिले, आज त्या दादांच्या पाठीमाग तुम्ही सुद्धा आशीर्वाद उभं करण्याची गरज आहे. आपण जाग्यावर उठून टाळ्यांच्या गजरात दादांचं या ठिकाणी आशीर्वाद रूपी स्वागत करावं हीच कळकळीची विनंती करतो. अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.